नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशी निमित्त निळजे गावात श्रीराम जन्मोत्सव मंडळ निळजे यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन. आषाढी एकादशी निमित्त निळजे गावात आज श्रीराम जन्मोत्सव मंडळ निळजे यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही विविध कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं. प्रसंगी निळजे गाव सांस्कृतिक तसेच शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखलं जात असलेल्या गावात देशातील हिंदू संस्कृती जपण्याचं काम अगदी नित्यनियमाने होत असते. त्यांचाच एक भाग म्हणून आज निळजे गावात आषाढी एकादशी निमित्त सकाळपासूनच श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथे भक्तांची मोठी रीघ लागली होती. शिवाय सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात भजन आणि भक्तिगीताने परिसर फुलून गेला होता. निळजेतील श्रीराम जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीने या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन करण्यात आलं होतं. त्याशिवाय मागील 50 वर्षांपासून मंडळाने भक्तिसेवा म्हणून या परिसराला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. Bureau report, global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. अशा या विठ्ठलाला भेटण्यासाठी आपल्या या श्रीराम जन्मोत्सव मंडळाच्या वतीने 50 वर्षे आपल्या सप्ताहाला झाली, त्यानिमित्ताने मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि जीर्णोद्धार केल्यामुळं मंदिराला वेगळीच अशी एक झलक आलेली आहे आणि त्यानिमित्ताने दरवर्षीपेक्षा कितीतरी जास्त भाविक, जवळजवळ डबल भाविक असे आलेले आहेत. त्यांनी मंदिरात आपल्या विठ्ठलाचं दर्शन शांतपणे घेतलेलं आहे आणि दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून इथं कार्यक्रम चालू आहेत आणि जो मंदिरात दर्शनासाठी जे भाविक येत असतात त्या भाविकांना प्रसाद देवाचा देण्यात येत आहे. वेफर आणि खिचडी वगैरे देऊन, चहा देऊन आणि त्यांचा देवाचा प्रसाद त्यांना देऊन आणि एक चांगला उपक्रम या जे नवतरुण मंडळ जो आहे त्यांनी केलेला आहे. आणि ह्या जो मंदिरासाठी लोकांनी भरभरून देणगी दिलेली आहे आणि नुसती देणगी तर दिलेली नाही, जर आपण बोलतो तन मन धन, तर तन मन धनाने इथं रोजचे कार्यक्रम आरती होत असते, हरिपाठ होत असते आणि एक दुकता कोणी येत नाही तर जवळजवळ कमसे कम 15-20 लोक या मंदिरात येत असतात आणि रोजचं हरिपाठ भजन हे नियमाने होत असतं. आणि खरोखर एक चांगला आणि एक पंढरपूरला आल्यासारखंच असं आपल्याला वाटत आहे. असं प्रत्येक भाविकांची प्रतिक्रियासुद्धा मी विचारलं, म्हटलं कसं काय आता वाटतंय, तर मंदिरसुद्धा म्हटलं छान तुमचं आहे आणि आम्हाला आनंद झालेला आहे का दरवर्षीपेक्षा यावर्षी असं वेगळंच आम्हाला विठ्ठलाबद्दल एक आपुलकी वाटत आहे किंवा मंदिराबद्दल आपुलकी वाटत आहे, या निळजे गावाबद्दल आपुलकी वाटत आहे. कारण एक भजनाचं गाव, भाविकांचं गाव असं या गावाचा उल्लेख केला जातो. गावात जवळजवळ 7-8 मंदिर आहेत, परंतु प्रत्येक मंदिरामध्ये आरती, हरिपाठ हे लोक भाविक लोक येतात, गावातले लोक येतात आणि एकदम श्रद्धापूर्वक असे हे सर्व कार्यक्रम होत असतात. आणि आजसुद्धा असाच हा कार्यक्रम झाला आणि सकाळपासून आमचे कार्यकर्ते जे येतात दर्शनासाठी, भाविक जे येत आहेत त्यांना वेफर्स आणि देवाचा प्रसाद देऊन आणि ते इथं बसत बसत आहेत. भजन वगैरे सुद्धा सकाळपासून होत आहेत. आणि अशा रीतीने खरोखर एक जसं पंढरपूरला आपण बोलतो का एक वेगळं असं वातावरण तिथं निर्माण होत असतं, तसं आज आपल्या निळजे गावात विठ्ठल मंदिरामध्ये एक वेगळं असं वातावरण श्रद्धापूर्वक असं आपण बोलतो, भावनेने भक्तिभावाने भारलेलं असं वातावरण आपल्या निळजे गावात निर्माण झालेलं आहे. आणि याचं जे सर्व श्रेय जे आहे ते आपल्या निळजे गावातील जे भाविक लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे मंदिरासाठी आपल्या तन मन देऊन आणि भरपूर वेळ दिला, प्रत्येकाने धावपळ केली आणि हे मंदिर हे चांगल्या प्रकारे आणि लोकांना एक चांगल्या प्रकारे आल्यानंतर एक समाधान वाटावं, बाबा आपण एक चांगल्या ठिकाणी आलेलो आहोत, असं विठ्ठलाचंच दर्शन व्हावं अशा रीतीने लोकांचा सुद्धा हे झालेलं आहे. आणि विठू माऊली, जसं आता मी सुरुवातीलाच बोललो, तर खरोखर विठ्ठल जे आहेत एक माऊलीच आहेत आपले आणि जे त्यांच्या दर्शनासाठी येत असतात, जे त्यांची भक्ती करत असतात, नक्कीच त्या या माऊली ज्या आहेत त्या लोकांवर प्रसन्न होत असतात, त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करत असतात. अशा लोकांच्या प्रतिक्रियासुद्धा येतात. लोकं सांगतात का खरोखर इथं आल्यानंतर आम्हाला एक वेगळा उत्साह येत असतो आणि अशा रीतीने हे सर्व लोक येतात, दर्शन घेऊन जातात. आम्हाला सुद्धा हे सर्वांचं इथं येणं आम्हाला आनंददायक होतं आणि असंच या लोकांनी येऊन आमच्या मंदिरामध्ये येऊन आणि आम्हाला सुद्धा एक उपकृत करावं असं मला वाटतं. कारण आम्ही हा जो खटाटोप केलेला आहे, हे मंदिर जे उभारलेलं आहे हे गावातील लोकांच्यासाठीच म्हणजे भाविकांसाठी आहेत किंवा आपल्या लोढा पलावा प्रखंडातील लोकं इथं येत असतात आणि चांगल्या प्रकारे इथं दर्शन त्यांना होत असतं. त्याच्यामुळं खरोखर आम्हाला सुद्धा आनंद होत असतो. आणि अशा रीतीने आम्ही पुन्हा एकदा मी रामकृष्ण हरी विठ्ठलाचा जय जयकार करतो. जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त रामजन्मोत्सव मंडळ निळजे सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. सकाळी सर्वोदय विद्यालय निळजे यांचा भजनाचा असा सुसव्य कार्यक्रम झाला. विष्णू सहस्त्रनाम पठण झालं. त्यानंतर उमरलीचे देवरामबुवा यांनी भजनाची सेवा केली. त्यानंतर शीतल पाटील यांनी भजनाची सेवा केली. आता 5 वाजता हरिपाठ मंडळ वडवली यांचं हरिपाठ होणार आहे आणि 7 ते 9 सामुदायिक भजन मंडळ निळजे हे कार्यक्रम असे दरवर्षीप्रमाणे होत असतात आणि आज पण अति उत्साहाने इथे कार्यक्रम आणि होत आहेत आणि भाविकांची मांदी आलेली आहे. रामकृष्ण हरी.